नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर जे पोलीस भरतीचे प्रक्रियेला जे ते सुरुवात झालेले आहेत आणि याच्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला कमेंट करून विचारलं की नेमकी पोलीस भरतीचं जी आर कधी येणार, फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार, तर याच्या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि आज आणि उद्या जे मुंबईमध्ये जे मुलांची लेखी परीक्षा झाली आज आणि उद्या जे राहील तर त्याच्या संदर्भातही नव पुढच्या व्हिडिओमध्ये जे मी माहिती तुम्हाला देईल. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पोलीस भरती navin police bharti प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. काही मुलांनी मला पुणे कारागृह संदर्भात सुद्धा विचारलं आहे, तर तुम्हाला माहिती आहे पुणे कारागृहाची जे ग्राउंडची तारीखसुद्धा जाहीर झाली, त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो, Bintari sandesh आहे, तारीख पा जानेवारी महिन्यातल्या दोन हजार पंचवीस. तर इथे Bintari संदेशमध्ये जे रिक्त जागेचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. तर याच्या तुमच्यापैकी काही मुलं म्हणतील तर याच्यापूर्वी आलेला होता रिक्त जागेचा अहवाल, तर त्याच्यामध्ये जे पूर्ण जिल्ह्यांचा जो रिक्त जागेचा अहवाल आलेला नव्हता, तर याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्याचा जो रिक्त जागेचा अहवाल येईल आणि रिक्त जागेचा अहवालासंदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये जे आपल्याला कळेल. म्हणजे आठ दिवसामध्ये तुम्ही धरा की रिक्त जागेचा अहवाल संदर्भात जे आपल्याला सविस्तर माहिती कळून जाईल. तुमच्यापैकी काय म्हणतील तर एक दोन दिवस जुनी पी डी एफ आहेत, तर हो एक दोन दिवस पूर्वी जुनीच आहेत, पण फक्त इतके मला व्हिडिओ बनवला आहे थोडा वेळ झाला आहे, त्याच्यामुळे जे मी उशिरा हा व्हिडिओ बनवला आहे. तुमच्यापैकी भरपूर मुलांना मला सांगायचे आहेत की या जानेवारी महिन्यात जे आपलं पोलीस भरतीला सुरुवात होणार, जी आर जे जानेवारी महिन्यातच येणार. तुम्हाला मी याच्यापूर्वी पण सांगितलेलं जानेवारीमध्ये आपला जी आर येणार आणि फेब्रुवारीमध्ये जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. तर तुमच्यापैकी काही मुलांनी जे मला कमेंट करून केले होते की खरी माहिती सांगा, तर मी जी माहिती होती खरीच होती मित्रांनो. तुम्ही इकडे बघू शकतात जे रिक्त जागेचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि याच्यानंतर काही दिवसामध्ये जे आपल्या पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. आणि आपण जीही माहिती देतो ती अनुभवावरूनच देतो आहे. येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये जे तुम्हाला रिक्त जागेचा अहवाल पण कळून जाईल नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत, आणि ते झाल्यानंतरच आपलं जे ह्या जानेवारी महिन्यामध्ये जे जी आर येईल शंभर टक्के आणि फेब्रुवारीमध्ये जे आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. याच्यापूर्वी पण मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवून सांगितलेले आहेत, पण तुमच्यापैकी काय मुलांना त्याच्यावरती विश्वास नव्हता, तर तुम्ही आज इथं बघू शकतात. तर याच्या संदर्भात सुद्धा माहिती आलेली आहे.